हक्काचे आमदार, महासचिव, भाजपा महाप्रदेश विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक तेरा जुलै रोजी आयोजित भव्य चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ सोहळा रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी करंजाडे येथील त्रिवेणी धाम मंदिर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. युवा महाराष्ट्र प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित या स्पर्धेत विश्वगुरू भारत या प्रमुख विषयासह चंद्रयान ऑपरेशन सिंदूर या उपविषयावर विद्यार्थ्यांनी कल्पकतेने चित्र रेखाटली. लहानग्या स्पर्धकांपासून तरुण कलाकारांपर्यंत सर्वांनी आपल्या रंगरेषांमधून देशाच्या प्रगतीचे व यशाचे दर्शन घडवले. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक व पारितोषिक दे- प्रदान करण्यात आली. अशा उपक्रमामुळे मुलांच्या मनात राष्ट्रप्रेमाची ज्योत प्रज्वलित होते आणि विज्ञान तंत्रज्ञानाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक व्यापक होतो. या कार्यक्रमाने केवळ मुलांच्या प्रतिभेला वाव मिळाला नाही, तर भारत खरोखरच विश्वगुरू होऊ शकतो हा विश्वास सर्वांच्या मनात पक्का झाला असल्याचे आमदार विक्रांत पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी या कार्यक्रमात करंजाडे सरपंच मंगेश शेलार, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, जयसिंग पाटील, संदेश पाटील, चंद्रकांत गुजर, दत्ता केंद्रे, तुषार नागे, सुनील भोईर, अमित यादव, प्रथमेश पुंडे, ज्वालासिंग देशमुख आदी मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या या ज्या कार्यक्रमाचे आयोजक होते युवा महाराष्ट्र प्रतिष्ठान, यांनी काही दिवसांपूर्वी जी काही चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती, त्या दिवशी सुद्धा असे असंख्य नागरिक उपस्थित होते, बालगोपाळ उपस्थित होते आणि भव्य स्वरूपात अशी ती चित्रकला स्पर्धा इथे आयोजण्यात आली होती आणि आज त्याचा बक्षीस समारंभ होता. खरं पाहता विक्रांतदादा पाटील आमदार यांच्याकडे आज महाराष्ट्र प्रदेशाचं महासचिव पद आहे, म्हणजे त्यांच्याकडे त्यांना पूर्ण महाराष्ट्र प्रदेश फिरावा लागतो सर्व कामां कामानिमित्त. आणि तरी सुद्धा म्हणजे मी त्यांचा प्रथम धन्यवाद मानतो की त्यांनी दोन्ही वेळा, म्हणजे त्या दिवशी स्पर्धे दिवशी सुद्धा आणि आज सुद्धा एवढा वेळात वेळ काढून आपल्या करंजाडेसाठी ते, ते उपस्थित राहिले. प्रथम त्यांचा खरंच खूप खूप आभार. म्हणजे मी विक्रांतदादा पाटलांना गेले वीस पंचवीस वर्ष आमचं एक मैत्रीचं जुनं नातं आहे आणि बाळासाहेब पाटील यांनी गेले तीस पस्तीस चाळीस वर्ष जे काही संघर्ष करून भारतीय जनता पार्टीचं इथं अस्तित्व टिकवलंय, ज्याचं फळ आपण आज सर्वजण भोगतो आहोत, तर त्यासाठी त्यांचे अथक परिश्रम आहेत आणि त्यांचा वारसा पुढे विक्रांतदादा चालवत आहेत. खरंच हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि जे काही आपण आपलं भारतीय जनता पार्टीचं ब्रीदवाक्य आहे, प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि नंतर मी स्वतः, हे खरोखर अंमलात आणण्याचं काम कोण करतंय तर ते विक्रांतदादा पाटील आहेत. आज या उरण मतदारसंघामध्ये आम्ही आमदार महेशदादा बालदी यांच्या मार्गदर्शनाखाली इथे विविध सामाजिक कामं करत आहोत. आमचे इथले नेते मंगेशदादा शेलार आहेत, सदस्य सर्व उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर विक्रांतदादा यांचे जे प्रतिष्ठान आहे त्यांचे ज्वालासिंह देशमुख आणि इतर सर्व कदम साहेब आहेत, सचिन गोरड आहेत, तसेच ज्वालासिंह पाटील हे सर्व कार्यकर्ते. आज मला खूप आनंद वाटतोय की गाव असो, कॉलनी असो किंवा इतर सर्व प्रतिष्ठान असो, ते सर्वजण एकत्र मिळून एक जोमाने जो काही सामाजिक उपक्रम हाती घेत आहेत आणि एक चांगलं काम करत आहेत, त्याचा नागरिकांकडून सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि असंच काम हे अविरत आमचं पुढे चालू राहील. विक्रांत दादा, आपण नेहमी आम्हाला मार्गदर्शन करा, असं काही कार्यक्रम सुचवत जा. आम्हाला सरपंच साहेब आहेत, त्यांच्या आम्ही मार्गदर्शनाखाली आम्ही हे नक्की पुढे चालवत राहू आणि अशीच आपली साथ आम्हाला राहू दे ही एक अपेक्षा फक्त व्यक्त.
आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रकला स्पर्धा ठेवली होती, त्याचं बक्षीस वितरण आज होतं. आणि खरोखर तुम्ही बघितलं असेल, आज सर्वात जास्त लोक विद्यार्थ्यांनी, लहान मुलांनी यात भाग घेतला आणि खरोखर खूप छान असे त्यांनी चित्रकला स्पर्धा केली. आजची मा-, लहान मुलं ही उद्या आपल्या देशाचे भविष्य आहे आणि खरोखर त्यांना एक चांगलं असं हे दिलेलं का जेणेकरून तुम्ही आपल्या भारताबद्दल चित्रकला स्पर्धा त्यांनी खूप छान केली आणि त्यांना बक्षीस वितरण आज, आज उपस्थित विक्रांतदादा पाटील होते. खरोखर सर्व लहान पोरांचे मी मनापासून आभार मानतो. नक्कीच जे आज उपक्रम केले ते नेहमीच आम्ही पुढेही करू आणि विक्रांतदादा पाटील यांचा नेहमीच आम्हाला सहकार्य असतो. करंजाड्याच्या विकासासाठी नेहमीच त्यांचा हातभार असतो. क-, कधी काही विकास कामं करत असली तर विक्रांतदादा नेहमी आम्हाला सांगा, असं काय असेल ते आम्हाला सांगा, आम्ही नक्की तुमच्या पाठीशी असू. आम्ही आम-, आमदार विक्रांतदादा पाटलाचे मनापासून आभार मानतो. त्यांची लहान मुलं उद्या आपल्या भारताचा भविष्य आहे, तर नक्कीच आम्ही विद्यार्थ्यांना सर्वांना सांगतो की आपला भारत आपला महान आहे, त्यामुळे आपला विश्वास करण्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो.
खरं तर दोन हजार चौदा पासून आपण देशाची वाटचाल बघतोय. म्हणजे देशाची वाटचाल फक्त टप्प्याटप्प्यानं मिळणारा यश किंवा टप्प्याटप्प्यानं होणारी प्रगती अशी व्याख्या आता आपल्या देशाची राहिली नाहीये. स्वातंत्र्यानंतर दोन हजार चौदा पर्यंतचा विकासाचा दर, विकासाची गती आणि दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस आपल्या विकासाची गती हे जर का तुलना आपण केली तर आपल्याला समजून येईल की दोन हजार चौदा पूर्वीचा भारत आणि दोन हजार चौदा नंतरचा भारत हा फरक नक्की काय आहे. आणि हा फरक यामुळे आहे कारण देशाचं नेतृत्व देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे त्या ठिकाणी करतायत आणि त्यामुळे जागतिक पटलावरती आपल्या देशाची वेगळी गरिमा तयार करण्याचं काम हे मोदीजींनी केलेलं आहे. आणि त्यामुळे आमच्या सगळ्या कच्च्या बच्चांचं, बालगोपाळांचं भवितव्य हे मोदीजींच्या हातात सुरक्षित आहे. जेव्हा मोदीजी सांगतात की विकसित भारताचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतोय आणि दोन हजार सत्तेचाळीस ला आम्हाला विकसित भारत घडवायचा आहे, सुपर पॉवर भारत घडवायचा आहे, विश्वगुरु भारत घडवायचा आहे आणि त्या दृष्टीनं वाटचाल सुरू आहे. मग आज जेव्हा आमचा कच्चा बच्चा आज आमच्या दोन तीन चार पाच सहा वर्षाच्या वयोगटात त्या ठिकाणी काम करतोय, आज चित्रकला स्पर्धेमध्ये आमच्या ह्या, या वयोगटापासून मोठ्या वयोगटापर्यंतचे विद्यार्थी आले. आज जेव्हा या विद्यार्थ्याला विश्वगुरु भारत हा विषय देऊन आम्ही चित्र काढायला सांगतो, चंद्रयान या विषयावर चित्र काढायला सांगतो, त्यावेळेला किंवा ऑपरेशन सिंदूर या विषयावर चित्र काढायला सांगतो, तेव्हा त्याच्या मनातली या विषयाची संकल्पना कुठेतरी डेव्हलप होत जाते. विषयाची माहिती असते, पालकांकडून माहिती घेतली जाते किंवा नसेल तर किमान गुगल करून का होईना त्या ठिकाणी तो विषय डोक्यात घेतला जातो, हृदयात साठवला जातो. आणि जेव्हा आमचा आज हा चित्र काढणारा विद्यार्थी दोन हजार पंचवीस ला चित्र काढणारा विद्यार्थी जो विश्वगुरु भारत या विषयावर चित्र काढतोय, दोन हजार सत्तेचाळीस ला जेव्हा खरंच विश्वगुरु भारत त्या ठिकाणी साकारला जाईल तेव्हा त्या आमच्या विद्यार्थ्याला जो तेव्हाचा एक नागरिक असेल, एक सशक्त नागरिक असेल, त्याला आनंद होईल की मी पंचवीसला जे चित्र काढलं होतं ते सत्तेचाळीसला साकारलं गेलं आणि मोदीजींच्या दूरदृष्टीमुळे साकारलं गेलं. हा विषय जोपर्यंत नेतृत्वाच्या डोक्यात नसतो, विचारात नसतो, आचरणात नसतो, तोपर्यंत तो साकारला जाऊ शकत नाही. मोदीजी देवाभाऊ या विषयावर काम करतायत आणि म्हणून आमच्या या सगळ्या नागरिकांचं आणि या बालगोपाळांचं भवितव्य हे सशक्तपणे उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही, खात्री मला या निमित्तानं आहे.